गेल्या 10 वर्षात केंद्र सरकारनं देशातील काही बड्या उद्योगपतींना 16 लाख कोटी रुपयांची कर्जमाफी दिली आहे, पण सरकारनं शेतकऱ्यांना कर्जमाफी का दिली नाही, असा सवाल राष्ट्रीय काँग्रेस समिती सदस्य पवन खेरा यांनी Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना व्यक्त केला. या लोकसभा निवडणुकीत इंडिया आघाडीला बहुमत मिळेल, असा दावाही खेरा यांनी केला.
अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेस समिती सदस्य आणि माध्यम विभाग प्रमुख प्रवक्ते पवन खेरा गुरुवारी Kolhapur जिल्हा दौऱ्यावर आले होते. श्रीमंत शाहू महाराज यांच्या प्रचारासाठी त्यांनी विक्रमनगरमध्ये सभा घेतली. या सभेपूर्वी त्यांनी पत्रकार परिषद घेतली. काँग्रेसच्या जाहीरनाम्याचा भाजपकडूनच प्रचार होत असल्याचा टोला खेरा यांनी लगावला. नवयुवकांमध्ये काँग्रेसबद्दल आकर्षण वाढत आहे, असंही खेरा म्हणाले. संविधानात बदल करण्यासाठी तसंच आरक्षण हद्दपार करण्यासाठी भाजपला 400पेक्षा अधिक जागा पाहिजे आहेत, असं भाष्य खेरा यांनी केलं. यावेळी काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढे उपस्थित होते.